Hello, good morning. कसे आहात सर्वजण? मस्त ना? आम्ही पण मस्त. नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओला सुरुवात झाली आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक मात्र नक्की करत जा. तुमच्या एका लाईकने खूप मोटिवेशन मिळतं, व्हिडिओ बनवायला खूप आनंद येतो, उत्साह वाटतो. तर एक लाईक मात्र नक्की करत जावा. गुरुवार म्हटलं की माझी सुरुवात नेहमी हळदीच्या लेपनाने सुरुवात होते आणि गुरुवारचा दिवस माझ्यासाठी खूप खूप महत्त्वाचा आणि आनंदाचा असतो. वेग एक वेगळाच उत्साह असतो त्या दिवशी मला. आणि आजच्या गुरुवारी तर खूप वेगळं घडलं आहे माझ्या आयुष्यात. अविस्मरणीय क्षण मी तुमच्यासोबत शेअर केला आहे, पुढे जाऊन तुम्हाला कळेलच. तर छान असं लेपन वगैरे करून घेतलं, रांगोळी काढली, उंबरापूजन करून घेतलं. तर उंबऱ्यावरती हळदीचं लेपन, रांगोळी, पूजा झाल्यानंतर जे घरातलं वातावरण एकदम छान पॉझिटिव्ह प्रसन्न होतं ना, ते खूप खूप आवडतं मला. आणि हळदीचं लेपन मला खूप आवडतं करायला, मी नेहमी करत असते हळदीचं लेपन. असो, घरातली देवपूजासुद्धा मी लगेच करून घेतली. घरातल्या देवांनासुद्धा मी आज छान असं पितांबरी लावून घासून घेतलं. मला तिथं देवघराची तिथं का जागा नाही आहे म्हणून पाणी वगैरे जास्त सांडतं म्हणून मी किचन ओट्यावर देव वगैरे स्वच्छ घासून घेतले. गुरुवारच्या पूजेसाठी लागणारी सर्व भांडीसुद्धा मी आताच घासून घेतलेली आहेत आणि पंचामृताने देवांना छान असं अभिषेक करून घेतला. आता छान पुसून त्यांना त्यांच्या त्यांच्या जागी स्थापन करते आणि छान अशी पूजा करून घेते. तर ही आजची सुंदर पूजा. तर खूप सुंदर झाली आहे देवपूजा. आणि महाराजांना मी आज गुलाबी कलरचं वस्त्रसुद्धा घातलेलं होतं, तर खूप छान वाटत होतं. आता करायचे आहे मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडणी करायची आहे. त्याच्यासाठी लागणारं सर्व साहित्य मी इथं काढून घेतलेलं आहे, जेणेकरून मला परत सारखं सारखं मध्येच उठावं लागणार नाही. फुलं, पानं, फळं, पत्री आणि जे काही विड्याची पानं वगैरे सर्व सर्व एकत्र आणून ठेवलं होतं. आणि हे तांदूळ गेल्या गुरुवारचेच आहेत. हेच गु तांदूळ चारही गुरुवार आपल्याला घ्यायचे असतात पूजेसाठी. तर इथं देवी आईचा मुख. तर मी आता घेते आहे पूजा मांडणी करण्यासाठी. इथं मंदिराचे तिथं थोडीशी जागा आहे, एवढी एवढ्या जागेत मला पूजा मांडणी करायची असते. इकडे बघा साईडला मंदिर आहे. असं एवढ्या जागेतच मी पूजा मांडणी अगदीच छान आणि साधी सिंपल करणार आहे. तर कुठलीही पूजा मांडणी करताना आपल्याला चौरंगाखाली छान असं स्वास्तिक काढून घ्यायचं असतं. मी साच्याने स्वास्तिक काढते, कारण मधनं ते स्वास्तिक असं म्हणतात की कट करायचं नसतं, मध्ये क्रॉस वगैरे करायचं नसतं. सो मी ह्यानं काढते, साच्याने काढते. आणि स्वास्तिक काढल्यानंतर साईडनी दोन रेषा मी ओढून घेते. छान असं स्वास्तिकवर सुद्धा हळद कुंकू वाहून घ्यायचं आणि तुमचा काय जे पाट असेल किंवा चौरंग असेल तो सुद्धा ठेवून घ्यायचा.
तर स्वास्तिक काढून घेतल्यानंतर त्याच्यावर हळद कुंकू वाहून घेतलं, चौरंग ठेवून घेतला. चौरंगावर लाल वस्त्र अंथरायचं आहे. मी प्रत्येक पूजेत हेच वस्त्र घेते, कारण माझ्याकडं दुसरं कुठलं वस्त्र वगैरे जास्त नाही आहेत. तर त्याच्यावरती एक छोटा पाट ठेवते, जेणेकरून आपली कलशाची हाईट वाढेल आणि आई महालक्ष्मीचं रूप एकदम छान सुंदर दिसेल म्हणून. तर छोटा पाट ठेवला आहे, त्याच्यावरती सुद्धा एक लाल कलरचं वस्त्र मी अंथरून घेतले. आणि जी आपण तांदूळाने अष्टदल कमल काढतो ते मी काय अष्टदल कमल काढत नाही, एक डिश घेते, जेणेकरून जो आपला कलश आहे तो व्यवस्थित बसावा. तांदळामुळे खालणं हलणार वगैरे नाही व्यवस्थित, कारण कलशामध्ये भरलेलं असतं पाणी वगैरे, मुकुट आपण लावलेला असतो, मग ते नंतर भीती वाटते ना कलश वगैरे इकडं तिकडं हलेल वगैरे, म्हणून मी डिश घेते. तर तांदूळ घेतलेत, पहिल्याच गुरुवारी घेतलेले तेच तांदूळ आहे, त्याच्यावरतीच हळद कुंकू वाहून घेतलं, कलश घेतला, कलशावर सुद्धा स्वास्तिक आलं आणि आठ दिशेने कुंकवाच्या रेषा वडल्यात. आणि कुंकवाच्या रेषा दिसत नाहीत, कारण ते कुंकू ना वस्त्राला लागतं, नंतर मग ते वस्त्राला कॅनव्हास वगैरे असतं पांढऱ्या कलरचं, ते तर ते लाल सगळं त्याला चिटकून बसतं आणि ते वस्त्र काय आपल्याला धुवायचे नसतं. त्याच्यामुळं मी साधं वडून घेतले, फक्त दिसत नाही तुम्हाला. सो कलशामध्ये आता हळद कुंकू अक्षता फूल ठेवून घ्यायचं आणि विड्याची पानं ठेवून घ्यायची. नंतर जी पत्री आणली होती पाच फळांची पानं पाहिजे असतात, तर मला तर आज यावेळेस ना म्हणजे अशी छान मिळाली नव्हती, फ्रेश नव्हती, जरा सुकलेली आणि थोडीशी चिरलेली सुद्धा होती. तर त्यातलीच मी बघून बघून पाच प्रकारची पानं निवडून काढलेत. तर ती पाच प्रकारची पानंसुद्धा ठेवून घेतलेत, एक रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकून छान असं आपलं नारळ ठेवून घेतला. तर पूजा मांडणी माझी सुरूच आहे. तर लाईट नव्हती गेली आमच्यात आज गुरुवार असून सुद्धा खूप छान वाटत होतं सगळं व्यवस्थित, मला शूटसुद्धा करता येत होतं. तर सो नारळ वगैरे ठेवून घेतला मी, नारळाला सुद्धा हळद कुंकू लावायचे. माझी पूजा मांडणी सुरूच होती, तर दरवाजाला कोणतर वाजवलं म्हणून मी बघायला गेले.
हे काय आलं?
पालतं करा की पालतं उघडून.
असं उघडायचं असतं, असं असं धर पुढं.
वाव!
मी एकटी, मी एकटी, मी
हं, हं. ओ, खालीच बसून, खालीच बसून.
नाही.
आम- आमच्या घरी कोण आले बघा, असं म्हण. इकडे बघ बघ.
आमच्या घरी कोण आलंय?
वाव, किती सुंदर आहे ना.
इकडे बघ की मग.
याला साईडला ग्लास बसवून लाईट बसवून घ्यायला पाहिजे.
हम्म. बघ, ह्याच फोटोला आपण नंतर करून घेऊ शकतो तसं.
हम्म.
हातात गोटी पाहिजे होती तुला.
हम्म. तर माझी पूजा मांडणी वगैरे सुरूच होती, तर मध्येच दरवाजा ठकठक केला म्हणून मी बघायला गेले. तर मला माहिती नव्हतं की मिस्टर आहेत म्हणून, कारण ते कामासाठी बाहेर गेले होते आणि त्यांना यायला अजून खूप वेळ होता. मग असं वाटलंच नाही की ते असतील म्हणून. मला असं वाटलं की आजूबाजूचं कोणतरी असेल, कारण आज गुरुवार आहे ना, तर हळदी कुंकाला वगैरे बोलवत वरच्या काकू ते असतील म्हणून मी गेले आणि माझा कॅमेरा सुरूच होता मेन <laughs> म्हणजे ते. आणि खूप छान वाटलं मला, महाराज आले, घरी आलेत. गेले महिनाभर या फोटोसाठी मी फिरते आहे, तरी मला मनासारखा फोटो काही भेटत नव्हता. तर खूप छान वाटलं आजच्या दिवशी महाराज आपल्या घरी आलेले आहेत आणि गौरीसुद्धा खूप खूप आनंदात झाली. या फोटो मागची स्टोरी ना खूप मोठी आहे, नंतरच्या एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी ती शेअर करेनच. कारण मग ना आम्ही ऑर्डरसुद्धा दिल्या होत्या या फोटोसाठी, पण ती ऑर्डर आमच्यासाठी दिली आणि दुसरंच कोणीतरी घेऊन गेलं. म्हणतात ना, योगच नव्हता तो, आजचा योग होता असं म्हणता येईल आपल्याला. तर महाराज घरी आलेत आणि तो क्षण मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर खूप खूप भारी वाटतंय मला, खरंच खूप आनंद अश्रू आल्या की महाराजांसाठी मी पळत होते, म्हणजे जात होते येत होते, मला भेटत नव्हतं. त्या दिवशी खरंच खूप वाईट पण वाटायचं की बाबा का महाराज आपली एवढी परीक्षा वगैरे घेतात, का येत नाहीत. खूप खूप महाराजांनी वाट पाहायला लावली. अगदी मन भरून आलं, अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं की महाराज आले घरी. आणि माझ्याकडे मूर्ती आहे तर पण मला इच्छा झाली की श्री गुरुचरित्राचं पारायण वगैरे करताना फोटो पाहिजे असतो. मी मूर्तीसुद्धा अक्कलकोटवरूनच मागवली आहे, खूप छान आहे ती मूर्तीसुद्धा माझी. आणि महाराज आपले छानच आहेत हो, त्यात काय हे शंका नाही आहे. आणि मला खूप खूप वाट पाहायला लावली महाराजांनी आणि त्याचं वाट पाहिल्यासारखं फळ मला आजच्या गुरुवारच्या दिवशी भेटलं. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे की दोन दिवसावर आपली दत्त जयंती आहे आणि त्याच दिवशी मी छान अशी स्थापना वगैरे करणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ येतीलच, तर व्हिडिओमधनं मी तुम्हाला शेअर करीनच कशी स्थापना वगैरे केली. तर चला आता आपल्या पूजेकडे वळूया.
तर पूजा मांडणी चालूच होती आपली. सगळे मी मुकुट वगैरे लावून घेतला, दागिने घालून घेतले देवी आईला. आज काय दागिने जास्त लावले म्हणजे घातले नाही आहेत मी, कारण की वस्त्र आपलं जे आहे तर त्या वस्त्राला आहे टिकली वर्क, तर ते खूपच झगमगतं आहे. मग साधे सिंपल दागिने घातलेत की जेणेकरून त्या वस्त्रावर ते दागिनेसुद्धा छान उठून दिसतील. काळे मणीतले दागिने घातलेत. मग पहिली पूजा तर आपली दिव्याने सुरुवात होती. दिवा लावून घेतला मी, छान दिव्याची पूजा करून घेतली, गणपती बाप्पाची स्थापना करून घेतली. गेल्या गुरुवारी माझ्याकडून कवड्या ठेवायच्या विसरल्या होत्या, तर या गुरुवारी मी आवर्जून कवड्या ठेवल्या. तर महालक्ष्मीला कवड्या किती प्रिय आहेत आपल्या सर्वांना तर माहितीच आहे. तर विड्याच्या पानांवर तांदूळ ठेवून ते कवड्या श्रीयंत्र ठेवून घेतलं, पानाचा विडा ठेवला, पान सुपारी हळकुंड खारी खोबरं असं ठेवून घेतलं, छान पूजा करून घेतली. देवीला आज सुद्धा मला गजरा नाही भेटला म्हणून मी जो आर्टिफिशियल गजरा असतो तोच लावलेला आहे. आणि नंतर मी खूप छान अशी पूजा वगैरे, काय बोलू ना, मला काय खरंच काय समजेना, मला खरंच खूप आनंद होतो आहे. आणि कालचा दिवस माझ्यासाठी खरंच खूप खूप महत्त्वाचा होता. आणि असो तर वस्त्रमाळासुद्धा मी छान असं घालून घेतले आणि खूप छान अशी पूजा मांडणी केली. आणि आता करायची काढायची आहे मला रांगोळी, कारण पूजा मांडणी करताना रांगोळी माझ्याकडून हमेशा पुसती ना, म्हणून मी शेवटी रांगोळी वगैरे काढते. तर रांगोळी आधी खाली टाकून घेतली आणि त्याच्यावरती लाल रांगोळीने मी छान असं डिझाईन काढून घेतलं. तर ही सुंदर अशी रांगोळी बघा किती सुंदर दिसते, खूप उठून दिसते. रांगोळी वगैरे काढून झाली तर आजची सुंदर देवपूजा खूप सुंदर झाली आजची पूजा. आणि गेल्या गुरुवारी सुद्धा पिवळ्याच कलरचं वस्त्र होतं आणि या गुरुवारी सुद्धा पिवळ्याच कलरचं वस्त्र घातलं आहे. खरं तर ते मुकुटला मॅच होत नाहीये, पण मी नंतर घेईन, माझ्याकडे वस्त्र वगैरे नव्हतं. तर आजची देवपूजा आणि महालक्ष्मी आईची पूजा किती सुंदर दिसते बघा. तर आज नैवेद्यामध्ये बनवायची होती तांदळाची खीर, तर मी छान असं इथं तांदळाची खीर बनवत आहे. तांदळाची खीर बनवून घेतली आणि देवी आईला नैवेद्य दाखवून घेतला. माझं वाचन आरती वगैरे सर्व झालं होतं, नैवेद्य दाखवला.
आणि ड्रायफ्रूट्स ठेवलेत, फळं ठेवलेत. छान असा खिरीचा नैवेद्य दाखवला. देवीला तांदळाची खीर खूप खूप आवडते आणि महाराजांना सुद्धा मी नैवेद्य दाखवला होता. दूध खीर, तांदळाचीच खीर होती, फ्लावर बटाटा भाजी, वरण भात, चपाती आणि खूप छान आजची देवपूजा पूजा झाली होती. जेवण वगैरे सर्व झालं आमचं.
हॅलो, व्हिडिओला तर सुरुवात सकाळपासून झाली, पण मी तुम्हाला आत्ता भेटते आहे कारण आज दिवसभर खूप बिझी रुटीन होतं माझं. गुरुवार स्वामी महाराजांचं वाचन आणि पठण होतं, परत आपलं महालक्ष्मीचं वाचन, पूजा मांडणी, ह्यात खूप सारा वेळ गेला. त्याच्यामुळं तुमच्याशी बोलायला काही वेळ भेटला नाही. त्याच्यामुळं मी आत्ता तुम्हाला भेटते आहे. आता माझं जेवण वगैरे आवरलं, किचन ओटा आवरला, भांडी सगळी आवरून ठेवली आणि किचन ओटा आवरलं की मग सकाळी कसं आपल्याला दुसऱ्या दिवशी काम करायला उत्साह येतो, फ्रेश वाटतं आणि किचन पण आपलं छान राहतं. तर मी किचन वगैरे सगळं माझं आवरून झालं आहे आणि आता वाजले संध्याकाळच्या अकरा दहा झालेत बरोबर. एवढा वेळ गेला काम करण्यात, आज खूप खूप काम केलं आणि खूप धावपळ झाली. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच माझी पूजा वगैरे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजची पूजा मांडणी किंवा पूजा केलेली कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक मात्र नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि श्री स्वामी समर्थ. सर्वांना गुड नाईट.